नमस्कार, मी ॲस्ट्रो स्मिता गिरी. टॅरो कार्डवरनं झोडॅक साईनचं म्हणजे राशीचक्राच्या 12ही राशींचं भविष्य, वर्षभराचं भविष्य, कारण आता नुकतीच दिवाळी पार पडलेली आहे, नोव्हेंबर पासून ते ऑक्टोबर पर्यंत पुढच्या, म्हणजे या अख्ख्या वर्षाचं भविष्य आपण या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. आणि ते कशाच्या आधारे पाहणार आहोत तर टॅरो कार्ड्सच्या आधारे. टॅरो कार्ड्स म्हणजे चित्रलिपी, ज्याच्यामध्ये 78 कार्ड्स आहेत. ही 78 कार्ड्स, याच्यामध्ये 22 मेजर आर्कानाची कार्ड आहे, म्हणजे शून्यापासून सुरू होऊन 22वां कार्ड the world, म्हणजे हे बिग झिरो, म्हणजे शून्यापासून सुरुवात करून शून्यामध्येच आपण विलीन होतो. त्याप्रमाणे या टॅरो कार्डचं भविष्य मेजर आर्कानाची हे 22 कार्ड सांगतात. मेजर आर्काना हे रिझल्टंट कार्ड्स आहेत. जेव्हा जेव्हा आपल्याला वाचनामध्ये मेजर आर्कानाची कार्ड्स येतात त्यावेळेस ते कार्य नक्की होतं, कारण ते रिझल्ट देणारे कार्ड्स असतात, म्हणूनच त्यांना मेजर आर्काना म्हणतात. त्याचप्रमाणे मायनर आर्काना, 4 प्रकारचे मायनर आर्काना असतात ज्योतिषशास्त्रामध्ये. पहा, सगळं ज्योतिषशास्त्र हे पंचतत्वावर अवलंबून आहे. पहा, पंचतत्वामध्ये अग्नी, पृथ्वी, वायू, जल आणि या सगळ्यांमध्ये सामावलेले आकाश म्हणजे जी पोकळी आहे ती, म्हणजे या 5 तत्वांवर सगळं जग आधारित आहे. म्हणजे ते निसर्गात आहे, आपल्यामध्ये आहे, वनस्पतींमध्ये आहे, ज्या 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 चराचरामध्ये गोष्टी आहेत त्या सगळ्यांमध्ये हे पंचतत्व आहे. आणि ज्योतिषशास्त्रा तर या पंचतत्वांवरच आधारित आहे. मग ही पंचतत्व जिथे जिथे कार्यरत आहेत त्या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास या ठिकाणी आपण करणार आहोत. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र आणि टॅरो रीडिंग याच्यासारखी जी कार्ड्स आहेत, याच्यासारखी जी शास्त्र आहेत, ती सगळी एकमेकांच्या हातात हात घालून चालणारी शास्त्र आहेत. कारण या सगळ्यांमध्येच पंचतत्व आहेत, 12 राशी आहेत, 27 नक्षत्र आहेत, 9 ग्रह आहेत आणि या सगळ्यांवर अवलंबून असणारं वातावरण आणि आपल्या अवतीभोवती असणारी परिस्थिती आणि आपण याच्यावर परिणाम करतो. म्हणून आपण या सगळ्या शास्त्रांचा जेव्हा एकत्रित साकल्याने अभ्यास करतो त्यावेळेस तो परिपूर्ण होतो आणि मग तो परिपूर्ण झालेला अभ्यास आपल्याला नक्कीच पक्क्या उत्तराकडे देतो. तर आज टॅरो कार्डवरनं म्हणजे या चित्रलिपीवरनं, या चित्रलिपीमध्ये काय काय आहे पाहूया. याच्यामध्ये निसर्ग आहे, वनस्पती आहे, डोंगर दऱ्या आहेत, झाडं झुडपं आहेत, प्राणी आहेत, कीटक आहेत, वनस्पती, फळं, फुलं, विविध रंगांचे गोटे, आसनं, दगड या सगळ्याचा समावेश, विविध चिन्ह, सांकेतिक चिन्ह सुद्धा आहेत की ज्याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त माहिती मिळते. आणि एखादा वाक्य ऐकल्यानंतर जेवढी माहिती आपल्याला मिळत नाही तेवढी माहिती एखादा अर्थपूर्ण चित्र जर आपण पाहिलं की त्या चित्रामध्ये असणाऱ्या विविध गोष्टी यांच्यावरनं आपल्याला एक स्टोरी बनवता येते पहा. म्हणजे अशी ही चित्रलिपी म्हणजे 1000 शब्द एक कार्ड बोलू शकतो पहा. अशा या कार्डांवर कार्डांचा आधार घेऊन आपण या कार्डांमध्ये पंचतत्व आहेत असं आपण म्हणू. मग या कार्डांमध्ये वॉन्ड्स हे अग्नितत्वाची कार्ड्स आहेत. अग्नितत्व म्हणजे काय आहे? अग्नी आहे, ऊर्जा आहे, अंगामध्ये असणारं संसत चैतन्य आहे आणि प्रवाह आहे की ज्याच्यामुळे प्रगती करण्यासाठी उत्साह असतो, धैर्य असतं, धाडस असतं आणि नेहमी प्रगती करावी किंवा धावून जावं अशासारखं म्हणजे स्पर्धा करावी असं हे अग्नितत्व. म्हणजे हे अग्नितत्वाच्या कुठल्या कुठल्या राशी असतात? 1, 5, 9 म्हणजे मेष, सिंह आणि धनु. तर आपण सुरुवातीला मेष राशीचं भविष्य म्हणजे अग्नितत्वाच्या राशीचं भविष्य पाहणार आहोत. आता वायू तत्व, पृथ्वी तत्व दुसरं, अग्नितत्वानंतर दुसरं पृथ्वी तत्व. पृथ्वी तत्व हे 2, 6 आणि 10 राशींचं म्हणजे वृषभ, कन्या आणि मकर राशीचं, की ज्याच्यामध्ये सगळं काही सामावलं जातं पहा. अर्थत्रिकोणाचा हा भक्कम पाया आहे, म्हणजे इथे पैसे आहे, आकर्षण आहे, सगळ्या गोष्टी सामावून आपल्यामध्ये ठेवण्याची वृत्ती आहे. असं हे पृथ्वी तत्व चांगलं आणि वाईट दोन्हीही ॲब्सॉर्ब करतं. अशा या पृथ्वी तत्वाच्या राशी यांचाही विचार आपण करणार आहोत. आता वायुतत्व, वायुतत्व हे बुद्धीशी निगडीत आहे का? वायूसारखी प्रगती करणार, आत्ता जमिनीवर आहे तर आत्ता आकाशात, अशा प्रकारचा हा वायू म्हणतो आपण. तर या वायुतत्वाच्या राशी मिथुन, तूळ आणि कुंभ या तीन राशी वायुतत्वाच्या. वायुतत्व म्हणजे बुद्धीने केलेली कामं, शिक्षणाच्या संदर्भात असणारी, वक्तृत्वाशी, बोलण्याशी, वेगवेगळ्या अभ्यासाशी, संशोधनाशी निगडीत असलेल्या या राशी आहेत. मग या राशींचाही आपण पुढे विचार करणार आहोत. आणि चौथं तत्व आहे जलतत्व, जे प्रवाही आहे, सतत हालचाल करणार आहे आणि भावभावनांचे तरंग उमटवणारे आहे. असं हे जलतत्व अंतःकरणाशी निगडीत आहे. अंतःकरण म्हणजे काय? बुद्धी. अंतःकरण म्हणजे मन, मनाशी निगडीत आहे. आपण लोकांना म्हणतो पहा नेहमी की बुद्धीने विचार कर आणि बुद्धीने निर्णय घे, अंतःकरणाने विचार करू नकोस. ज्या वेळेस एखादा हार्ड डिसिजन घ्यायचा असतो त्यावेळेस आपण नेहमीच बुद्धीने निर्णय घेतो.
अंतःकरणाने घेतलेले निर्णय कधी कधी चुकू शकतात, कारण त्याच्यामध्ये भावभावनांमध्ये आपण गुंतलेलो असतो. असं हे जलतत्व माया, प्रेम, आपुलकी, नातेसंबंध याच्याशी रिलेटेड आहे. आणि आकाश तत्व जी सगळी पोकळी आहे की जी या सगळ्या तत्वांना आपल्यामध्ये सामावून घेते पहा, असं हे आकाश तत्व की ज्याच्यामध्ये, कारण जलतत्वाच्या राशी कोणत्या कोणत्या आहेत? कर्क, वृश्चिक आणि मीन याही राशींचा आपण अभ्यास करणार आहोत. म्हणजे झोडॅक साईन मधल्या या 12च्या 12 राशींचा आपण विचार करणार आहोत की वर्षभर त्यांचं भविष्य कशा पद्धतीने येणार आहे ते. त्याच्यामध्ये आपण शॅडो कार्ड पहिल्यांदा पाहणार आहोत. शॅडो कार्डमुळे या वर्षामध्ये नेमकं त्यांना काय करावं लागणार आहे, म्हणजे तो की पॉइंट आहे पहा. म्हणजे ती की त्यांच्या हातामध्ये असली की त्यांना कशा पद्धतीने आपल्याला दर महिन्यामध्ये वागायचंय हे कळणार आहे. आणि मग नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी अशा प्रमाणे आपण 12ही महिन्यांचं भविष्य पाहणार आहोत. धैर्य, धाडस जास्तीत जास्त वापरून आपण त्याचा आधार घेऊन आपली प्रगती करू शकतो. असं हे अग्नितत्वाचं कार्ड, अशी ही अग्नितत्वाची कार्ड आहे. 1 ते 10 आणि 4 कोट कार्ड्स आहेत की ज्यांना युनिफॉर्म सारखा ड्रेस आहे की ज्याच्यावरनं ती ब्रिज आहे असं आपण म्हणू शकतो. आता आपण पृथ्वी तत्वाचं कार्ड पाहूया. पेंटॅकल्स म्हणजे कॉइन्स, इथे सगळे कॉइन्स आहेत पहा. हे पण 10, जेव्हा पेंटॅकल्स म्हणजे पृथ्वी तत्व, आजकाल सगळ्या गरजा भागवण्यासाठी पेंटॅकल्स म्हणजे पैसा हा महत्वाचा आहे आणि तो पैसा पृथ्वी तत्वाचा आहे. कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी, कुठलीही गोष्ट ऍब्सॉर्ब करण्यासाठी आपल्याला पेंटॅकल्सची गरज असते आणि पृथ्वी तत्वामध्ये सगळं काही ऍब्सॉर्ब होतं. पाणी, अन्न, हवा हे सगळंच इथे ऍब्सॉर्ब केलं जातं. त्याच्यामुळे पृथ्वी तत्व हे जास्तीत जास्त जगाशी निगडीत असलेलं, पृथ्वीशी निगडीत असलेलं हे कार्ड आहे. आणि त्यावर असणारी पेंटॅकल्स म्हणजे अर्थत्रिकोणाची ही सगळ्यात भक्कम बाजू आहे पहा. म्हणजे वृषभ, कन्या आणि मकर राशीला स्टँड करणारी ही पेंटॅकल्स आहे. जी वॉन्ड्स आपण पाहिली ती अग्नितत्वाला म्हणजे 1, 5, 9 म्हणजे मेष, सिंह आणि धनु राशीला स्टँड करतात पहा. त्याचप्रमाणे सोर्सची कार्ड, सोर्स म्हणजे तलवार आहे पहा. मग तलवार ही बुद्धीशी, वायुतत्वाशी निगडीत आहे, कारण बुद्धी आपली किती तरल आहे. बुद्धी दाखवता येते का? नाही, ती अनुभवता येते, त्याची उत्तरं मिळतात आणि ती इतकी तरळ असते की या सोर्स सारखी ती सप सप चालते पहा. आणि बुद्धी, जेव्हा बुद्धीने आपण विचार करतो त्यावेळेस शिक्षणात प्रगती करतो, तर्क चालवतो आणि जास्तीत जास्त प्रगती करतो, संशोधन करतो, ते या सोर्सच्या कार्डाने. हे 10 सोर्सची कार्ड आहेत आणि त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी चित्र आहेत आणि त्या चित्रांवरनं आपल्याला त्याची माहिती जास्त चांगली मिळते आणि आपल्या प्रश्नाशी असलेली उत्तरं ही त्याला निगडीत असतात. म्हणून बुद्धीने ज्याचा विचार केला जातो, शिक्षण घेतलं जातं, त्याच्यासाठी वापरात येणारी ही कार्ड्स आहे. म्हणजे ही मिथुन, तूळ आणि कुंभ या राशींना स्टँड करतात. त्याचप्रमाणे कपची कार्ड्स, हा कप आहे पहा, आणि सगळीकडे ही कपची कार्ड दाखवली. कप म्हणजे जलतत्व आहे. कपात पाणी भरतो ना आपण, हे जलतत्वाचं कार्ड आहे. आणि जलतत्व कसं आहे, प्रवाही आहे, तरल आहे, ते सगळीकडे म्हणजे जिथे जातं तिथे ते गुणग्राहक असतं, ते आपल्यामध्ये ते आकर्षून घेतं. म्हणून जलतत्व जिथे जिथे आहे तिथे तिथे प्रवाह आहे, तरलता आहे, कल्पकता आहे. मग अशी ही चार तत्व आणि या सगळ्या तत्वांमध्ये असणार आकाश तत्व म्हणजे जी पोकळी, त्याचा उपयोग आपण आपले प्रश्न सोडवण्यासाठी करून घेऊ शकतो. अशी ही 72 कार्ड या डेकमध्ये आहे. आणि हा रायडर वेटचा डेक आहे की ज्याच्यामुळे आपल्या प्रश्नाची म्हणजे आधुनिक काळातल्या बदललेल्या गरजांना उत्तरं देण्यासाठी समुपदेशनाचं हे आधुनिक तंत्र आहे की ज्याच्यामुळे आपण आपल्या प्रश्नांपर्यंत म्हणजे जे अगदी वेगळे वेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपण सोडवू शकतो. असा हा 78 कार्डचा डेक आहे. आणि त्या डेकच्या आधारे आपण आता संबंध जोड्या म्हणजे 12 राशींचा विचार करणार आहोत. कारण वर्ष बदलायला लागलं की आपल्याला वर्षभरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये काय काय घडणार आहे हा विचार येतो नाही का. मग हा विचार आल्यानंतर ज्या वेळेस आपण टॅरोच्या डेकच्या थ्रू रिडिंग करू त्यावेळेस आपल्याला आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये कोणती परिस्थिती आपल्यावर येणार आहे हे जास्त छान एक्सप्लेन करणारी ही पद्धती आहे. आणि आधुनिक काळामध्ये याचा वापर जास्तीत जास्त झालेला आहे आणि शहरी भागात तर हे जास्तीत जास्त पॉप्युलर आहेत. आणि हिडन क्वेश्चन जे असतात की ज्या प्रश्नांची उत्तरं पटकन देता येत नाही ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं या टॅरो कार्ड्सच्या द्वारे आपण सोडवू शकतो. आतापर्यंतच्या माझ्या अनुभवाप्रमाणे माझे जातक या टॅरो रीडिंगमुळे अतिशय खुश झालेले आहेत आणि त्यांच्या सगळ्या समस्या या टॅरो रीडिंगनी सोडवलेल्या आहेत. म्हणूनच टॅरो रीडिंग हे पॉप्युलर झालेलं आहे. शिक्षण तर घेतोच आपण आणि ते अखंड चालू राहतं. जितकी जितकी जिज्ञासा आपली वाढत जाते तेवढा तेवढा आपला तर्क वाढत जातो. मग या कार्ड्सची खोली आपल्याला कळायला लागते आणि आपण त्याच्यामध्ये बुडून जातो आणि त्याच्या प्रेमात पडतो. आणि जेव्हा आपण एखाद्या गोष्टीच्या प्रेमात पडतो तेव्हा आपण मुळापर्यंत जातो आणि त्याचा अभ्यास जास्त चांगल्या पद्धतीने करतो. तर आता आपल्याला 12ही राशींचं भविष्य या टॅरो कार्ड्सच्या रायडर वेटच्या डेकच्या थ्रू रीडिंग करून आपण पाहणार आहोत.